बॅटरी उत्पादनातील अग्रेसर असणाऱ्या आदित्य इंडस्ट्रीजने बॅटरी उत्पादनासाठी नगर येथील नेवासकर ग्रुपची निवड केली आहे. टू व्हीलर पासून ते इन्व्हर्टर पर्यंत सर्व बॅटरी नगर शहरात मिळतील.
पुणे येथील बॅटरी उत्पादक आदित्य इंडस्ट्रीज यांनी आपल्या टू व्हीलरपासून इन्व्हर्टरपर्यंतच्या बॅटरीजच्या उत्पादनाच्या वितरणासाठी अहमदनगर येथील नेवासकर ग्रुपच्या चाळीस वर्षापासून बॅटरी क्षेत्रात कार्यरत असलेल्या श्री वर्धमान ऑटोमोबाईल्स यांची निवड केली आहे. या बॅटरीज I S O नऊ हजार एक दोन हजार आठ मानांकित असून गेल्या तीन वर्षापासून अहमदनगरमध्ये उपलब्ध आहेत. अहमदनगर, औरंगाबाद, बीड, जालना, जळगाव, उस्मानाबाद, सोलापूर, नाशिक, धुळे या जिल्ह्यातील डिस्ट्रीब्युटर्स आणि डीलर्सना या बॅटरींचा पुरवठा श्री वर्धमान ऑटोमोबाईल्स या फर्ममार्फत करण्यात येणार असून विक्री पश्चातची सेवा देखील अहमदनगर येथूनच उपलब्ध होणार आहे. अहमदनगर येथे अप्पू हत्ती चौक, लाल टाकी येथे सर्व सोयींनी युक्त असे एक्सक्लुझिव्ह शोरूम तयार करण्यात आले आहे.
अल्ट्रा पॉवर प्लस बॅटरी सर्व्हिसमध्ये आम्ही लवकरात लवकर एंड कस्टमरपर्यंत सर्व्हिस देण्याचा कंपनीचा प्रयास आहे आणि फ्युचरमध्ये आम्ही तो अचीव करू. जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची बॅटरी लोकांपर्यंत पोचवून चांगल्या प्रकारची सुविधा ही कस्टमरला मिळेल, जेणेकरून आत्ताच्या जे बाकीचे जे ब्रँड मार्केटमध्ये आहेत की ज्यांच्या रिप्लेसमेंट किंवा अदर सर्व्हिस प्रॉब्लेममुळे कस्टमर हा वैतागलेला आहे, तर त्याच्यासाठी एक बेस्ट पर्याय म्हणून आम्ही प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये या प्रकारचे आउटलेट आम्ही ओपन करत आहोत मार्केटमध्ये, जेणेकरून सर्व्हिस ही त्या लोकेशनपासून तरी कस्टमरला शंभर टक्के मिळेल आणि फ्युचरमध्ये कंपनी ही एंड कस्टमरपर्यंत फोकस आहे की शेवटच्या कस्टमरला एका कॉलवरती ट्वेंटी फोर हवर्समध्ये त्याची कंप्लेंट रिसॉल्व केली जाईल.
Aditya industry manufacturer of ultra power battery. इसमें हम बत्तीस अम्पेयर की बैटरी से दो सौ बीस अम्पेयर तक की बैटरी मार्केट में लॉन्च करी है हमने, है ऑलरेडी तीन साल से है हमारी, और इसको हम और अच्छा महाराष्ट्र के अंदर करने के लिए जगह जगह पे इस तरह के शोरूम खोलने जा रहे हैं आने वाले समय में। इसमें हमने और किया कि सोलर एनर्जी के साथ हमने कोलैबोरेशन करके solar energy plus ultra power battery का मिश्रण के साथ हम मार्केट के अंदर आए हैं, ताकि लोगों को सोलर एनर्जी के बारे में और हमारी बैटरी के साथ उनको अच्छा एक योगदान दिया जाए और उसको नए सोलर एनर्जी का बेनिफिट कैसे लेना वो बताया जाए।
तेथून ग्राहकांना सर्व्हिस बॅटरीज देखील उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मेक इन इंडिया अंतर्गत उपलब्ध होत असलेल्या या बॅटरीज थेट ग्राहकांना अत्यंत योग्य आणि नियंत्रित दरात उपलब्ध होणार आहेत.
त्याचबरोबर होम डिलिव्हरी, मेंटेनन्स या सुविधा देखील येथून ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी उत्पादकांनी सेल्स ऑफिसर आणि सर्व्हिस इंजिनियरची नियुक्ती देखील केली आहे. या शोरूमचे उद्घाटन नेवासकर ग्रुपचे मुख्य आणि मर्चंट बँकेचे चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कंपनीचे managing director Shri Bhalchandra Muke, production executive director Shri Mahendra Mandlik, sales director Shri Rajsingh Bhatti, company sales officer Adityanath Dahiphale तसेच वर्धमान पॉवर सेपचे सुरेंद्र मुनोत, नगर टाइम्सच्या संचालिका श्रीमती मीनाताई मुनोत, अहमदनगर येथील बॅटरीजचे बहुतेक सर्वच विक्रेते आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी जुनेद शेख, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.